Raj ठाकरेंच्या नंतर बातमी धस विरुद्ध मुंडे राजकारणातली. अजित पवारांच्याकडे मुंड्यांच्या भ्रष्टाचाराचा पुरावा दिलाय असा दावा भाजपा आमदार सुरेश धस यांनी केला आहे.
म्हटले होते की पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे
तेवढे
बैठकीत तुम्ही आले.
आहेत आणि मी अजितदादांना दिलं का?
अहो, माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेन ड्राईव्ह.
नाही, अजितदादांना दिला का?
नाही, अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना डिस्प्लेंना. आज डिस्प्लेच होते ना बरोबर, त्यांना कालच पाठवले ते.
हा हा, आज दिलंय का?
कालच रात्री पाठवलं.
पण असं कळतंय की अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेन ड्राईव्ह वगैरे.
हो, बरोबर आहे ना. लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लेखी तक्रार होईल साहेब.
नाही, पण काय विषय काय होते?
DPDC मध्ये जे विषय असतात कृष्णाजी, जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह सुरेश धस देणार होते काही जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचा.
ते माहित नाही त्याच्या बाबतीत, असा काय पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही, असा काय विषय नाही.
अरे अरे.
चला, thank you.